Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आपण पाहतात vishwa 24 News. सध्याची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहतात. वाणेगाव ते वडगाव अतिक्रमण संदर्भात एका शेतकऱ्याचा आत्मदहनाचा इशारा. तुळजापूर तालुक्यातील वाणेगाव ते वडगाव शिवरस्त्यावरील अतिक्रमण काढून रस्ता सर्वांसाठी खुला करावा या शेतकऱ्यांच्या मागणीकडे गेल्या 16 वर्षापासून संबंधित तहसीलदार तुळजापूर हे दुर्लक्ष करीत असल्याने शेवटी वैतागलेला वडगाव तालुका तुळजापूर येथील एका शेतकऱ्याने 21 फेब्रुवारी 2022 रोजी तहसील कार्यालय तुळजापूर येथे आत्मदहन करण्याचा लेखी इशारा दिला आहे. याबाबत माहिती अशी की तुळजापूर तालुक्यातील वाणेगाव ते वडगाव जाणारा शिवरस्ता वडगाव देव येथील शेतकरी नागनाथ सुभाष राजमाने यांनी अतिक्रमण करून द्राक्ष बागेसाठी लोखंडी अँगल रोवून द्राक्ष बागेची लागवड करून रस्ता बंद केलेला आहे. त्यामुळे त्या रस्त्याच्या पलीकडे शेतजमीन असलेले शेतकरी कमलाकर माणिक राजमाने राहणार वडगाव देव सह अन्य शेतकऱ्यांना रस्त्याच्या दुतर्फा बाजूने कोंडी झाली आहे. त्यामुळे आपल्या शेतात कामासाठी जाणे, शेतातील माल बाजारात विक्रीसाठी घेऊन जाण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. म्हणून गेल्या अनेक वर्षापासून हा रस्ता खुला करावा याकरिता कमलाकर राजमाने हे संबंधित तहसील कार्यालय तुळजापूर येथे चकरा मारत आहेत. सध्याचे तहसीलदार सोदगार तांदळे यांच्याकडे गेली 2 वर्ष सतत चकरा मारून पायातील वाहनांच्या टाचा झिजून गेल्या आहेत. संबंधित तहसीलदार मंडळ अधिकारी तलाठी ही शिवरस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी पैशाची मागणी करत असल्याचे त्यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. या सर्व प्रकाराला वैतागून भ्रष्ट तहसीलदार सैदागार तांदळे, मंडळ अधिकारी शिंदे साहेब, अतिक्रमण करून रस्ता अडविणारे मातबर शेतकरी सुभाष व्यंकट राजमाने, नागनाथ सुभाष राजमाने, अनिकेत नागनाथ राजमाने, आदित्य नागनाथ राजमाने, माणिक आनंद सुतळे यांच्या त्रासाला कंटाळून आपण दिनांक 21 फेब्रुवारी 2022 रोजी तुळजापूर तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचे निवेदनात त्यांनी सांगितले. जिल्हा प्रतिनिधी प्रवीण राठोड, उस्मानाबाद. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा vishwa 24 News.
काका, आपलं नाव काय?
माझं नाव कमलाकर माणिक राजमाने, मुक्काम पोस्ट वडगाव देव, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
आपली अडचण काय आहे?
मी जमीन घेऊन झालं 16 वर्ष, तवापासून सारखे तहसीलकडे हेलपाटे करतोय.
हं,
मधी थोडं 5-6 वर्ष केलो नाही, माझ्यावर डुप्लिकेट केस केली त्या हाफ मर्डरची नागनाथ राजमाने यांनी, त्याच्यामुळे मी 5-6 वर्ष केलो नाही. नंतर आता 2 वर्षात तांदळे साहेबाकडे वारंवार जात आहे, त्यांनी प्रतिसाद मला काय देई नाहीत. आतापर्यंत 16 वर्षात तहसीलचे उंबरठे मी झिजून गेले असतील जाऊन, शेकडो वेळेस हजारो वेळेस गेला असेल. सर्व राजकीय पक्षांना नेत्यांना भेटलो. ओमदादांनी खासदार साहेबांनी म्हणले की तांदळे साहेबाला फोन केले, साहेब तांदळे साहेब यांना शिवचा रस्ता द्या, 33 फुटाचा रस्ता असतो हा, त्यांनी ताजमहाल जर बांधला असला समोरच्या पार्टीनं तर पाडा आणि त्या माणसाला रस्ता द्या, असे बोलले.
हं. मग आपलं मला सांगा, आत्तापर्यंत आपण जिल्हाधिकाऱ्याकडे गेला होता का?
हां, गेलो होतो की जिल्हाधिकारी साहेबाला बी भेट घेतलो. एक दिवशी संध्याकाळच्या टायमाला पंचायत समितीमध्ये मिटिंग होती. तांदळे साहेब आणि गिरदावर शिंदे साहेब आले आणि बाजूला रस्ता आम्ही देत असताना घेई नाही ते त्यांनी बाजूला रस्ताच नाही, 400-500 फूट तिथं दुसऱ्याची जमीन आहे, रस्ताच नाही बाजूला,
तर कामाचं काय झालं?
हं, हं.
500-500 फुटावर रस्ता आहे सर.
मग मला सांगा, आपल्याला जर रस्ता नाही मिळाल्यानंतर आपली पुढची भूमिका काय आहे?
आत्मदहन करायचं ठरविलंय मी आता 21/2/2022 रोजी या महिन्यातच आत्मदहन करण्याचं ठरविलं आहे.
हां. हो.
हां, आतापर्यंत मला काय न्याय भेटेना, मला पैशाची सुद्धा मागणी झाली. शिंदे साहेब गिरदावर साहेबांनी आमच्या गावातला एक माणूस आहे बोरच्या मोटरी सोडघाल करतो, त्यांनी जमीन घेतली आहे म्हणे बारुळ शिवारात, तो गेला होता. तुमच्यातल्या जर कमलाकर राजमानेनं पैसे जर दिला तर त्यांना रस्ता मिळतोय असे त्यांनी शब्द बोलले मला, त्या माणसानं म्हणलं.
हं, हं.
हां, मी जमीन घेऊन झाला आता 16 वर्षे, मागे जमिनी एक पडक होत्या, बागायत नव्हतं. आता 2-3 वर्षात बागायत क्षेत्र झालं, पाईपलाईनी केली, त्याच्यामुळं ज्वारी गहू ही सगळे पिकं आहेत तिथं. मी गेल्या वर्षी 20,000 रुपये देऊन ऊस नेला, आता 14 महिने झालं ऊसाला माझा ऊस जाण्यास रस्ता नाही. वैतागून मी, मला 15 लाख कर्ज आहे, 4 मुली आहेत, मुलगा नाही मला, हे ती मी अडचणीत आहे, मानसिक, शारीरिक, आर्थिक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.